Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये जनसुराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन 27 सप्टेंबर रोजी. जत तालुक्यात जनतेच्या सेवा कार्यासाठी समर्पित जनसुराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन 27 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात येणार आहे. हा भव्य कार्यक्रम जत शहरात पार पडणार असून यामध्ये पक्षाचे प्रमुख आमदार माननीय विनय कोरेसाहेब तसेच प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने जत तालुक्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या कार्यालयाची उभारणी कार्यकर्त्यांना संघटित करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून जत तालुक्यातील नागरिकांच्या लहान मोठ्या समस्यांवर तातडीने कार्यवाही करता येणार असून विकासात्मक कामांना चालना मिळेल, असा विश्वास तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केला. त्यांनी एका पत्रकार परिषदेत या कार्यक्रमाची माहिती दिली. जत तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी हे कार्यालय कार्यरत राहणार असून कार्यकर्त्यांना संघटित करून आगामी निवडणुकांसाठी जनसुराज्य पक्ष मजबूतपणे उतरणार आहे, असे पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सोहळ्यानंतर कार्यकर्त्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार. येत्या 27 सप्टेंबरला जत तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनासाठी पक्षाचे प्रमुख माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब आणि जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या सर्व निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी आणि जत तालुक्यातील नागरिकांच्या छोट्या मोठ्या सर्व कामासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचं कार्यालय या ठिकाणी मोठ्या दिमाखात उभा राहिलेलं आहे आणि पदाधिकाऱ्यांना आणि आम्हाला आणि सर्व जत तालुक्यातील जे जे जनसेवेसाठी कार्यरत कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी पक्षाचे प्रमुख विनय कोरे सावकार साहेब आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी मोठ्या ताकदीनं आम्हाला पाठिंबा देऊन आज या ठिकाणी कार्यालय उभा करण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि येत्या 27 डिसेंबरला, 27 सप्टेंबरला विनय कोरे सावकर साहेब प्रथमतः जत तालुक्यामध्ये दौरा सुरुवात करत असताना गुड्डापूरला दानमादेवी दर्शन घेऊन त्यानंतर दुपारी 4 वाजता जत तालुक्यातील जनसंपर्क कार्यालय उद्घाटन करून त्यानंतर पत्रकार परिषद करून संध्याकाळी 7 वाजता सांगली जिल्ह्यात संपूर्ण सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा मिरजमध्ये होत आहे, त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यासाठी सर्व जत तालुक्यातील नागरिकांनी आणि बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित दाखवावे आणि पुढील कार्यासाठी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात. मी तालुकाध्यक्ष या नात्याने त्यांना जाहीर आवाहन करतो. ओके.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.